श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. श्रोते हो, मागच्या वेळेला आपण श्री गुरुचरित्राचा सहावा अध्याय समजून घेतला. आता या क्षणाला आपण गुरुचरित्राचा सातवा अध्याय समजून घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे मुने, आता मला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगणारी एखादी कथा समजावून सांगा. सिद्ध म्हणाले, इक्ष्वाकू वंशातला राजा एकदा मित्रासह अरण्यात शिकारीला गेला असता त्याने एका राक्षसाला मारले. त्या राक्षसाच्या भावाने राजाचा सूड घेण्यासाठी मानवी रूप मायावी शक्तीने धारण केले व राजाला व राजाचा विश्वास संपादन करून त्याचा विश्वासू सेवक झाला. त्याच्याकडे तो नोकरी करू लागला. पुढे श्राद्धाच्या दिवशी त्याने ऋषींना कपटाने आचार्यांकडून नरमांस शिजवून भोजनात वाढले. हे वशिष्ठ मुनींच्या लक्षात आले. त्यांनी राजाला दोषी ठरवून बारा वर्षे ब्रह्मराक्षस होशील असा शाप दिला. राजा उलट शाप देणार होता, परंतु राणी मदयंतीने त्याचे निवारण केले. तेव्हा राजाने शापजल स्वतःच्या पायावर टाकले. वशिष्ठांच्या शापाप्रमाणे तो ब्रह्मराक्षस झाला, परंतु पायावर पडलेल्या शापजलाने त्याचे पाय काळे कुट्ट झाले, म्हणून त्याला कल्माषपाद असे नाव पडले. राजा अरण्यात नरमांस व इतर प्राण्यांचे मांस खाऊन राहत होता. एकदा एक ब्राह्मण जोडपे त्या अरण्यातून जात असता तो ब्राह्मणाला मारू लागला. तेव्हा त्याच्या पत्नीने कळकळीने आपल्या पतीला न मारण्याचे राजाला ब्रह्मराक्षसाला राजाला म्हणजेच ब्रह्मराक्षसाला विनंती केली, परंतु त्याने ऐकले नाही व ब्राह्मणाला मारून खाल्ले. म्हणून त्या पतिव्रतेने राजाला शाप दिला, तू जेव्हा बारा वर्षाने शापमुक्त होशील तेव्हा तुला मदयंतीजवळ भोग भोगता येणार नाही.
तसे करशील तर तू मरण पावशील, असे म्हणून तिने पतीच्या अस्थीसह स्वतःला जाळून घेतले. कालांतराने राजा कालांतराने राजा शापमुक्त झाल्यावर त्याने झालेला सर्व प्रकार मदयंतीला सांगितला. आपले ब्रह्महत्येचे पातक धुवून काढण्यासाठी त्याने मंत्र्यांच्या व पुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे अनेक तीर्थयात्रा, व्रत वैकल्य केली, दाने दिली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. तो एकदा मिथिला नगरीबाहेर एका वृक्षाखाली खिन्न मनाने विचार करीत बसला होता. त्यावेळेला गौतम ऋषीची त्यांची भेट झाली. त्यांनी राजाची विचारपूस केली. तेव्हा त्यांनी ब्रह्महत्येचे पातक जाण्यासाठी गोकर्ण महाबळेश्वराची महती सांगितली व तेथे दर्शनात जाण्यास सांगितले. राजाने याची कोणास प्रचिती आले आहे का असे ऋषींना विचारले. तेव्हा त्यावेळेस गौतम ऋषींनी पुढील कथा सांगितली. एकदा गौतम ऋषी गोकर्ण क्षेत्री गेले असता तेथे त्यांना एक चांडाळ स्त्री खुरडत खुरडत जाताना दिसली. ती वृद्ध, आंधळी व कुष्ठरोगी होती. ती आता थोड्याच वेळात मरणार असे दिसत होते. तेवढ्यात तिथे चार शिवदूत दिव्य विमानातून तिला घेऊन जाण्यासाठी आलेले दिसले. तेव्हा गौतमांनी अशा पापिनी स्त्रीला तुम्ही शिवलोकी कशा काय नेता असे विचारले. त्यावेळी शिवदूतांनी तिची पूर्वजन्माची कथा सांगितली. ही स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मण मुलगी होती. तिचे नाव सौदामिनी होते. ती फार सौंदर्यवान होती. ती उपवर झाल्यावर तिच्या वडिलांनी तिचा एका ब्राह्मणाशी विवाह लावून दिला. दुर्दैवी तिचा पती अल्पायुष्य ठरला व कालवश झाला. पुढे त्या तरुण विधवेने व्यभिचार केला. तो उघडकीस आल्यावर तिच्या नातेवाईकांनी तिच्यावर बहिष्कार टाकला. मग ती उघडपणे दुराचार करू लागली. पुढे तिने एका वाण्याशी विवाह केला. ती नेहमी मद्यमांस सेवन करीत असे. एकदा दारूच्या नशेत तिने बकरा म्हणून वासराला कापले. वासराचे मुंडके शिंकाळ्यात ठेवून मांस शिजवले व आपल्याबरोबर नवऱ्यास खाऊ घातले. पुढे तिचे आई वडील मरण पावले. त्यातच तिला कुष्ठरोग झाला. इतर भिकाऱ्यांबरोबर ती भीक मागत मागत जगत असताना ती एके दिवशी शिवरात्रीला गोकर्ण महाबळेश्वराला आली. एका यात्रेकरूने एका यात्रेकरूने तिच्या हातात काही बिलोपत्रे ठेवली. त्याचा वास घेतल्यावर तिला समजले की ही खाण्याची वस्तू नाही, म्हणून तिने ते बिलोपत्र फेकून दिली. ती नेमकी शिवलिंगावर पडली. रात्रभर जागरण तर झालेच होते व भिक्षाही मिळाली नाही, म्हणून तिला उपवास सुद्धा घडला होता. अजाणतेपणी तिच्याकडून हे पुण्यकर्म घडले होते. म्हणून शिवशंकर तिच्यावर प्रसन्न झाले व त्यांनी शिवदूताला तिला शिवलोकी नेण्याची आज्ञा केली होती.
तिचा देह विमानाने शिवलोकात घेऊन गेले. गौतम ऋषींनी सांगितलेली कथा ऐकून राजाने गोकर्णात जायचे ठरवले. गोकर्णास गेल्यामुळे राजा सुद्धा पापमुक्त झाला. या या ठिकाणचे महात्मेच फार मोठे, म्हणून या ठिकाणी श्रीपाद बरेच दिवस राहिले होते. श्रोते हो, अशा प्रकारची आपण ही सातव्या अध्यायाची कथा ऐकली. आपल्याला जर पुढील आठव्या अध्यायाची कथा ऐकायची असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्यासमोर पुढचा आठवा अध्याय आपोआप येईल. श्री स्वामी समर्थ शरणम मम. श्री गुरुदेव दत्त शरणम मम.